केंद्र सरकारने जाहीर केलेल्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. पण या शेतकरी सन्मान निधी योजनेपासून अनेक अल्पभूधारक नसलेले शेतकरी वंचित राहत असल्यामुळे या योजनेची महाराष्ट्र राज्यासाठी व्याप्ती वाढविणार असल्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय जाहीर केला आहे. आजपासून विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार असून या अधिवेशनामध्ये याला मंजुरी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या योजनेपासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांनाही शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ मिळावा म्हणून ही रूपरेषा तयार केली जात आहे, असेही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत भेटूत नवीन अपडेटसोबत. नमस्कार.